हॅलो. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी सेकंड सेमीफायनलला मैदानावरती सुरुवात होताना पाहायला मिळते. दोन मातब्बर संघ एकमेकांच्या समोर खेळताना पाहायला मिळतील. जय हनुमान कांगणेवाडी संघ आहे. क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये जबरदस्त खेळ करत त्या ठिकाणी सेमीफायनलची दारं उघडी करणारा हा संघ आहे. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी त्यांच्या समोर असेल तो फ्रेंड्स हिंदवी हा संघ असेल. गौरव यद्रे रेडिंग मार्कवरती त्या ठिकाणी सेकंड सेमीफायनलच्या आपल्या पहिल्या रेडवरती मोठा आव्हान उभं करण्यासाठी त्या ठिकाणी सज्ज होताना पाहायला मिळतोय. फ्रेंड्स हिंदवीच्या संघाचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत असताना 7 खेळाडूंसमोर त्या ठिकाणी आपल्या पहिल्या रेडवरती आपलं कसं पणाला लावत त्या ठिकाणी स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करेल का बघायचंय. डिफेन्सचा थोडासा अंदाज घेतला जातो आपल्या पहिल्या रेडवरती आणि तदनंतर त्या ठिकाणी सुरक्षित आपल्या घरट्याकडे परतलाय. आणि तदरम्यान त्या ठिकाणी आता मात्र जय हनुमान कांगणेवाडी संघाचं ट्रम्प कार्ड मैदानावरती सेमीफायनल सेकंड मध्ये आपल्या पहिल्या रेडवरती दाखल होताना पाहायला मिळतं. क्वार्टर फायनलच्या मॅच मध्ये जबरदस्त खेळ याचा पाहायला मिळाला होता आणि तोच आता मात्र सेमीफायनलच्या दिशेने त्या ठिकाणी जोरदार खेळ करण्यासाठी उत्सुक आहे. फ्रेंड्स हिंदवी संघासमोर काय कामगिरी होईल बघायचं आहे. सेकंड सेमीफायनलचा त्या ठिकाणी पहिला गुण घेणारा संघ कोणता ठरेल बघायचं आहे. यजमान संघानं त्या ठिकाणी पारंपरिक प्रतिस्पर्धी संघ आहे सुरुजाई devrukh संघावरती मात करत मेगा फायनलच्या दिशेने पहिलं तिकीट मिळवलं आहे. तर आता मात्र त्या ठिकाणी फ्रेंड्स हिंदवी संघाचं मुख्य आक्रमण लेफ्ट रायडर मैदानावरती दाखल होताना पाहायला मिळतंय. त्या ठिकाणी 7 खेळाडूंसमोर त्या ठिकाणी
हॅलो, या ठिकाणी आमच्या मंडळाचे हितचिंतक सदस्य सचिन जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांनाही विनंती करतो आपण व्यासपीठावरती उपस्थित राहायचे. सचिन जाधव.
डायरेक्ट असेल सेकंड सेमीफायनलची पहिली do or direct.
हॅलो,
दोन्ही संघांना संधी आहे पहिला गुण घेण्याची.
या ठिकाणी आमच्या मंडळाचे खजिनदार अविनाश जाधव, मी आपणास विनंती करतो की आपण सचिन जाधव यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
केलाय तर super डुपर रेड होताना पाहायला मिळते आहे. जबरदस्त कामगिरी do or direct असेल. आता मात्र फ्रेंड्स हिंदवीची चेतन गोसावी रेडिंग मार्क वरती आहे. ज्या तटरक्षक भिंती होत्या त्या do or direct वरती बाबांना त्या ठिकाणी भेटल्या आहेत आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी चेतन गोसावी आता मात्र स्वतःला सिद्ध करेल का बघायचं. या रेड वरती डिफेन्स कशा पद्धतीने खेळ बघायचा. जय हनुमान कांगणेवाडी संघाचा डिफेन्स भेदला गेला आहे. Raider safe single point friends Hindavi जशा तशी उत्तर मैदानावरती दिली जाते. सुहास बेलवणकर रेडिंग मार्क वरती 5च्या डिफेन्स समोर. दोन मातब्बर संघ आहेत एकमेकांच्या समोर. या वर्षीच्या खेळामध्ये त्या ठिकाणी प्रावीण्य मिळवणारा संघ आहे तो म्हणजे फ्रेंड्स हिंदवीचा. मागील 2-3 वर्षामध्ये त्या ठिकाणी अपार मेहनत पाहायला मिळते त्यांची आणि या वर्षी ती मेहनत फळाला आली. त्या दरम्यान सुहास बेलवणकर सारखा एक मोहरा टिपला गेला आहे आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी रेडर जेरबंद केला जातोय. सिंगल पॉईंट येतोय फ्रेंड्स हिंदवीसाठी. निरंजन बेर्डे रेडिंग मार्क वरती दाखल होताना पाहायला मिळत आहेत 5च्या डिफेन्स समोर.
उजव्या कोपऱ्यातून त्या ठिकाणी तो दाखल होतोय. 5च्या डिफेन्स समोर समोर गणेश कांगणेचं आव्हान असेल त्या ठिकाणी मध्यरक्षकाच्या भूमिकेमध्ये आहे. थोडीशी नोकझोक सुरू आहे. सेकंड सेमीफायनल आहे. मेगा फायनलचं पहिलं तिकीट यजमान संघाने मिळवलंय. सोजई सारख्या एका मातब्बर संघावरती त्या ठिकाणी मात करत त्या ठिकाणी शेवटच्या काही मिनिटांमध्ये जोरदार खेळ करत कौस्तुभ जाधव अँड कंपनी फायनलच्या दिशेने दाखल झाले आहे. तर दुसरं मेगा फायनलचं तिकीट मिळवण्यासाठी मैदानावरती कशमकशी युद्ध मैदानावरती सुरू आहे. फ्रेंड्स हिंदवी वर्सेस जय हनुमान कांगणेवाडी. बाबा पहिल्या या आधीच्या रेडवरती त्याने super रेड केली होती. त्या super रेडचं उत्तर या tackle वरती देणार का बघायचं या रेडवरती फ्रेंड्स हिंदवीचा संघ.
अस्मित जाधव, सोन्या, अस्मित जाधव.
त्या दरम्यान बाबा सुरक्षित परतलाय आणि त्याला उत्तर देण्यासाठी आता मात्र गौरव यद्रे रेडिंग मार्कवरती दाखल होताना पाहायला मिळतोय. 5चा संच समोरून पाहायला मिळतोय. 2-2च्या 2 चेन, एक सिंगल चेन अशा प्रकारचं क्षेत्ररक्षण गौरव यद्रेसाठी लाभलं जाईल. चौफेर चढायांसाठी ओळखला जाणारा खेळाडू हिंदवी संघासाठी या सेमीफायनल मध्ये तो तळपणार का बघायचा आहे. आणि त्याला काय एकदा या मॅच मध्ये गुण लागायला सुरुवात झाली की जय हनुमान कांगणेवाडी संघासमोर मोठं आव्हान उभं राहू शकतं. अभि बेलवणकर अँड कंपनीला माहिती आहे गौरव यद्रेची ताकद काय आहे. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी आता मात्र थोडी का मागवला जातोय,
ज्येष्ठ खेळाडू आणि kabaddi संघटक विनयजी मनवल, मी आपणास विनंती करतोय आपण व्यासपीठावरती यायचंय.
तो सुरक्षित परतला आणि त्यानंतर आता मात्र do or direct असेल. चेतन गोसावी समोर आव्हान असणार आहे त्या ठिकाणी. दोघांच्या do or direct वरती त्यानं स्वतःला सुटका करून घेतली होती. आता मात्र 5चा डिफेन्स आहे. कोणतं कौशल्य पणाला लागेल बघायचं आहे. चेतन गोसावी यंग टॅलेंट मैदानासमोर आहे.
या ठिकाणी विनयजी मनवल आमच्या विनंतीस मान देऊन व्यासपीठावरती उपस्थित आहेत. मी आबा जाधव, क्रीडा आबा जाधव आपणास विनंती करतोय की आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
Raider out, single point Jai Hanuman Kanganewadi. डिफेन्सच्या रूपाने त्या ठिकाणी गुण येताना पाहायला मिळते.
विनयजी मनवल यांचं स्वागत.
जोरदार रेड आणि आता मात्र do or direct असेल. सेम सिच्युएशन असणार आहे. समोरून 5चा डिफेन्स आहे. बाबा आता मात्र त्या ठिकाणी कोणत्या गुणांचा धावा करणार बघायचा आहे.
या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. संतोषजी दामुष्टे
गौरव यद्रे रेडिंग मार्क वरती 5च्या डिफेन्स समोर त्या ठिकाणी दाखल होताना पाहायला मिळतोय. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी आपल्या ह्या रेड वरती आपल्या टीम पूर्ण करत तो सुरक्षित परतलाय. आणि त्यानंतर त्या ठिकाणी 1 नंबर जर्सी परिधान केला रेडर. दोन मुख्य रेडर मैदानावरती आहेत. मैदानाच्या बाहेर सिटिंग ब्लॉकच्या दिशेने त्या ठिकाणी जय हनुमान कांगणेवाडी संघाचे. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी नवीन खेळाडूला आता मात्र संधी दिली जाते. यंग टॅलेंट आहे, अनुभव त्याच्याकडे हळूहळू यायला सुरुवात झाली आहे, परंतु आपल्या संघासाठी त्या ठिकाणी मोठी कामगिरी तो करेल का बघायचं. त्या प्रयत्नामध्ये 6च्या डिफेन्स समोर थोडंसं आव्हान उभं करण्याचा प्रयत्न करतोय. मध्यरक्षक तेवढंच सक्षम असल्याची ग्वाही समोरून त्या ठिकाणी डिफेन्स देताना पाहायला मिळतोय फ्रेंड्स हिंदवी सर्कलचा. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी तो सुरक्षित परतलाय. आणि आता मात्र गौरव यद्रे त्या ठिकाणी रेडिंग मार्क वरती. दोन्ही संघ त्या ठिकाणी पहिला हाफचा खेळ सुरू आहे. सेकंड सेमीफायनल आहे आणि त्या दरम्यान एकमेकांना आजमावताना पाहायला मिळते. सुहास बेलवणकर थोडासा त्या ठिकाणी जायबंदी आहे.
या ठिकाणी साई नर्सरी kosumb चे मालक अभि पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
मिलिंद इलेक्ट्रिकलचे मालक मिलिंद यादव या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्यांनाही विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
अभि वेलवणकर त्या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस खेळाडू त्या ठिकाणी रेडिंग मार्कवरती त्या ठिकाणी जय हनुमान कांगणेवाडी संघासाठी कित्येक वर्ष आपल्या खांद्यावरती धुरा त्यानं सांभाळतोय. या महत्वपूर्ण मॅच मध्ये त्याच्याकडून देखील संघ व्यवस्थापनाला अपेक्षा असतील, त्या अपेक्षांच्या ओझ्याखाली त्या ठिकाणी तो कितपत मोठी कामगिरी करतो बघायचं आहे. आणि तदरम्यान त्या ठिकाणी आता मात्र गौरव यद्रे डू डायरेक्ट वरती असणारे संधी असणारे डिफेन्सला त्या ठिकाणी जय हनुमान कांगणेवाडी संघाच्या
मी कृष्णजी रायरे आपणास विनंती करतो की आपण पुष्पगुच्छ देऊन अभि पवार यांचं स्वागत करायचं आहे.
पूर्णपणे डिफेन्सला हलता ठेवलं जात आहे. गौरव यद्रेवरती tackle त्या ठिकाणी सक्सेसफुल झाला आहे. सिंगल पॉइंट त्या ठिकाणी tackle च्या रूपाने त्याला पाहायला मिळतोय जय हनुमान कांगणेवाडी संघासाठी. आणि तदरम्यान अभि बेलवलकर असेल थर्ड रेड वरती 5चा डिफेन्स समोर असणार आहे. आता मात्र स्वतःला सिद्ध करण्यासाठी अभि बेलवलकर कोणतं कौशल्य पणाला लावतो बघायचं आहे. 2-2च्या 2 एक सिंगलच्या अशा प्रकारचं क्षेत्ररक्षण फैलावलं गेलंय. अनुभवासमोर त्या ठिकाणी यंग टॅलेंट कशा पद्धतीने कामगिरी करणार बघायचं या डोहाड्यावरती. अभि बेलवणकर दादूचं कौतुक करावं लागेल. अभिला थांबवला जाईल का बघायचं आहे. अभिला सरते शेवटी थांबवला गेलाय. Tackle successful, single point friends Hindavi जशा तसं उत्तर मैदानामध्ये दिलं जात आहे. आता मात्र चेतन गोसावी काय कामगिरी करेल बघायचंय. रेडिंग डिपार्टमेंट त्याच्या खांद्यावरती आहे. फ्रेंड्स हिंदवीचं काय कामगिरी करेल बघायचंय. पुन्हा एकदा 5 त्या ठिकाणी डिफेन्स समोर असणार आहे. वर चढाई करण्याचा प्रयत्न स्वतःच्या स्ट्रॉंग झोन वरून त्या ठिकाणी डिफेन्सला हलता ठेवलं जात आहे. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी आपल्या या रेडवरती आपले अटेम्प्ट पूर्ण करतोय आणि त्या दरम्यान सुरक्षित परततोय. आता मात्र त्या ठिकाणी कांगणेवाडी संघाचा त्या ठिकाणी 1 नंबर जर्सी प्रदान केला रेडर बाबा मैदानाच्या बाहेर आहे. बराच वेळ
हॅलो, या ठिकाणी किशोरजी बोत्रे या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्यांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
आपले अटेम्प्ट पूर्ण करत त्या ठिकाणी आपल्या ह्या रेडवरती मध्यरेषेवरती एक निर्धारित वेळ व्यतीत करत त्या ठिकाणी सुरक्षित आपल्या घरट्याकडे परतण्याच्या प्रयत्नामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्या ठिकाणी 1 नंबर जर्सी प्रदान केलेला रेडर त्या ठिकाणी आता मात्र निरंजन बेरडे रेडिंग मार्कवरती त्या ठिकाणी दाखल होताना पाहायला मिळत आहे.
मी या ठिकाणी किशोरजी बोत्रे यांचं स्वागत करण्यासाठी आमच्या मंडळाचे सदस्य सुहास जाधव आपणास विनंती करतो की त्यांचं त्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
आपल्या या रेडवरती त्या ठिकाणी सुरक्षित परतलाय आणि त्याला उत्तर देण्यासाठी त्या ठिकाणी आता मात्र 1 नंबर जर्सी प्रदान केलेला रेडर मैदानावरती त्या ठिकाणी 6च्या डिफेन्स समोर आपले अटेम्प्ट पूर्ण करत असताना डिफेन्स देखील तेवढ्याच ताकदीने त्या ठिकाणी समजून घेताना पाहायला मिळतोय. फ्रेंड्स हिंदवीचा पूर्णपणे निर्धारित वेळ व्यतीत त्या ठिकाणी करताना पाहायला मिळतो रेडर जय हनुमान कांगणेवाडी संघाचा. आणि आता मात्र ही डुआडेर असेल. समोरून त्या ठिकाणी चेतन गोसावी समोर 5च्या डिफेन्स आव्हान असणार आहे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी कोणतं कौशल्यपणा लावत स्वतःला सिद्ध करतो बघायचं आहे. आणि त्या दरम्यान मारल्याचा धावा टोकला जातोय. सिंगल पॉईंट त्या ठिकाणी आलाय फ्रेंड्स हिंदवीसाठी.
या ठिकाणी
Suhas Velvankar do or die raid असेल फुल ऑन संघासमोर. काय कामगिरी होणार बघायचं आहे. वैविध्यपूर्ण रेडिंगसाठी ओळखला जाणारा हा खेळाडू आहे.
प्रेक्षकांमध्ये मंगलजी गायकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
त्या do or die raid वरती आपली सुटका करून घेणार का बघायचं. दरम्यान फ्रेंड्स हिंदवीचा त्या ठिकाणी डिफेन्स सेट ऑन फायर पाहायला मिळतो मैदानावरती. सिंगल पॉईंट आलाय त्या ठिकाणी डिफेन्सच्या रूपानं फ्रेंड्स हिंदवीसाठी. आता मात्र पडझड झाली जय हनुमान कांगणेवाडी संघाची. super tackle ऑन असेल, समोर आव्हान असणार आहे त्या ठिकाणी. आता मात्र गौरव यद्रे काय कामगिरी होणार बघायचंय. समोरून गणेश कांगणे तारणहार ठरणार का बघायचंय. किशोर त्या ठिकाणी असेल.
हॅलो, या ठिकाणी संगमेश्वर तालुका हौशी kabaddi असोसिएशनचे सदस्य महेशजी कांगणे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. महेशजी कांगणे.
विचारमंथन झालंय गणेश कांगणेला आता मात्र खेळ आपला उंचावू लागणार आहे. फुल हाऊस संघासमोर गणेश कांगणे आपली या रेडवरती त्या ठिकाणी निदान रेषा पार करतोय. डिफेन्सचा थोडासा अंदाज घेतोय, सुरक्षित परततोय. आणि तदनंतर त्या ठिकाणी आता मात्र गौरव यद्रे रेडिंग मार्कवरती त्या ठिकाणी तीनचा डिफेन्स पुन्हा एकदा त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण असेल मैदानावरती असेल जय हनुमान कांगणेवाडी संघाचा. परंतु या तटरक्षक भिंती भेदल्या जाणार का बघायचं या रेडवरती.
हॅलो, या ठिकाणी आमच्या मंडळाचे सदस्य आणि महेंद्र जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांनाही विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. महेंद्र जाधव.
आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी बघा पंचांचा डिसिजन येण्याआधी अभि वेलवणकरने सांगितलं की माझा स्वतःचा खेळाडू बाद आहे. ही खिलाडू वृत्ती आहे, त्यांना माहिती आहे चूक झाली आपल्याकडून, पंचांवरती प्रेशराईज करण्याची गरज नाही आहे, कारण आपला एक चांगला संघ आहे आणि आपण त्या ठिकाणी हे गुण मैदानावरती दाखवणं गरजेचं आहे.
या ठिकाणी devrukh नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष अभिजित शेटे, त्याचबरोबर आनंदजी साजळ या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
महत्वपूर्ण गुण त्या ठिकाणी मिळवलाय गौरव यत्रेनं.
मी त्यांना व्यासपीठावरती येण्याची विनंती करतोय.
प्रेशर निर्माण करत त्या ठिकाणी टॅकलचा प्रयत्न. हो, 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 काय होणार? बचावले गेले, बचावला गेलाय. जर ही रेड सक्सेसफुल झाली होती या ठिकाणी bonus गुण असेल जय हनुमान कांगणेवाडीसाठी, तर टॅकलचा रूप असेल हिंदवीसाठी.
या ठिकाणी मी आमच्या मंडळाचे अध्यक्ष शैलेश जाधव आपणास विनंती करतो की आपण अभिजित शेटे साहेबांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन.
शेवटचा खेळाडू मैदानाच्या समोर असेल किशोर. चेतन गोसावी समोर आव्हान उभं करतोय. सिंगल हँडेडली डॅश काय असतो मैदानावरती, ताकद काय असते, रग काय असते, आकृती दाखवली गेली आहे.
हॅलो, या ठिकाणी
आव्हासारख्या एका मातब्बर रेडर वरती त्या ठिकाणी मातब्बररित्या डिफेन्स दाखवला गेला. सिंगल हँडेडली खोल काय असतो तो मैदानावरती पाहायला गेलाय.
या ठिकाणी अभिजित शेट्टी साहेबांचं या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि
संघाचा तारणार खेळाडू मैदानावरती पाहायला मिळतोय गौरव येद्रे फ्रेंड्स हिंदवी संघामधून त्या ठिकाणी इतर त्या ठिकाणी पार करत रेडर चॅलेंज करतोय, डिफेन्सचा थोडासा अंदाज घेतोय आणि त्यानंतर त्या ठिकाणी रेडिंग मार्क वरती सज्ज होताना पाहायला मिळतोय.
या ठिकाणी महेशजी जाधव या ठिकाणी उपस्थित. मी मंडळाचे अध्यक्ष शैलेश जाधव आपणास विनंती करतो की त्यांचंही शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे.
त्या दरम्यान त्या ठिकाणी सेकंड सेमीफायनलचं मध्यंतर होताना पाहायला मिळतंय. गुणफलक असेल फ्रेंड्स हिंदवी 12 तर 6 गुण असतील त्या ठिकाणी जय हनुमान कांगणेवाडी.
या ठिकाणी.
दिशेने मार्गक्रमण करण्यासाठी पाया रचला गेलाय फ्रेंड्स हिंदवी संघाकडून. यावरती उत्कृष्ट खेळ करत बांधकाम करत कळस चढवण्याचं काम उर्वरित खेळाडू करतील का त्यांच्या अपेक्षांना जे त्या ठिकाणी ज्या इच्छा अपेक्षा उभ्या केल्या आहेत त्यांना सुरुंग लावत जय हनुमान कांगणेवाडीचा संघ या ठिकाणी आता मात्र या अपेक्षांच्या ओझ्याखाली त्या ठिकाणी दबलेल्या संघासमोर मोठी कामगिरी करत मेगा फायनलचे दुसरं तिकीट मिळवणार. त्यासाठी त्या ठिकाणी संघ व्यवस्थापनाकडून डावपेच रणनीती त्या दोन्ही संघाकडून आखल्या गेल्या आहेत. परंतु त्या दरम्यान त्या ठिकाणी कोणता संघ सरशी जातो बघायचा आहे. पहिल्या हाफमध्ये वर्चस्व गाजवलं गेलंय फ्रेंड्स हिंदवी संघाकडून, तर आता मात्र जय हनुमान कांगणेवाडी संघ जो कमबॅक करण्यासाठी जाणला जातो तो कमबॅक मैदानावरती होणार का बघायचंय. एक नंबर जर्सी परिधान केल्या खेळाडूवरती आता मात्र संघ व्यवस्थापनाने जबाबदारी दिली गेली आहे. त्याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय की तुझ्याकडून एका दुसरा एक संजीवनी देणार आपल्या संघासाठी कोणी येऊ शकतो का. आणि त्याच प्रयत्नासमोर फुलाव संघासमोर त्या ठिकाणी एक नंबर जर्सी परिधान केला रेडर मैदानावरती दाखल होताना पाहायला मिळतोय. फुलाव संघासमोर प्रयत्न जोरदार केला गेलाय, कौतुक करावं लागेल. जर्सी क्रमांक 9 पंचांचा डिसिजन काय येते बघायचं आहे. ईच वन पॉईंट असा डिसिजन आलाय. स्वतः देखील बाद झालाय, समोरच्या संघाचा एक महत्वपूर्ण त्या ठिकाणी गुण मिळवलाय. तर दरम्यान गौरव येद्रे अनुभवी खेळाडू आहे, कित्येकशी मैदान या खेळाडून गाजवलेली आहेत आणि तो आता मात्र फ्रेंड्स हिंदवीसाठी त्याचा अनुभव उपयोगी पडणार का बघायचा. आणि त्याच प्रयत्नामध्ये 6च्या क्षेत्ररक्षणासमोर त्या ठिकाणी तो झेपावला जातोय आणि त्या दरम्यान डिफेन्सला चूक करण्यासाठी भाग पाडलाय. कशा पद्धतीने त्या ठिकाणी डिफेन्सला थोडंसं जो ताजा तवाना होता त्याला लूज करण्याचं काम केलं गेलंय आणि त्यानंतर कॉर्नरवरती रनिंग हँडचा सुंदर नमुना पेश करत आपल्या संघासाठी एक बहुमूल्य गुण मिळवत त्या ठिकाणी आता मात्र आपल्या संघाची गुणांची आघाडी वाढवली आहे. बाबा आता मात्र गुणांचा दावा करणार का बघायचा आहे. पहिल्या डुआडा रेडवरती super रेड केली होती या बाबाने, त्यानंतर त्याच्यावरती उत्तर शोधली गेले आणि तदनंतर त्याला कुठेतरी भिका पाडण्याचं काम डिफेन्स करताना पाहायला मिळतंय फ्रेंड्स हिंदवीचा. आता मात्र गौरव येद्रेने पूर्णपणे ही मॅच आपल्या खांद्यावरती घेतलेली पाहायला मिळते. त्याला माहिती आहे हे ऐतिहासिक मैदान आहे, या मैदानाला जिंकण्यासाठी खूप मोठमोठे खेळाडू दिले, ही मानाची स्पर्धा आहे. फ्रेंड्स हिंदवीचा या वर्षीच्या खेळामधील नवीन संघ आहे, नौका संघ आहे, परंतु आपण या स्पर्धेमध्ये या स्पर्धेची त्या ठिकाणी फायदा खेळण्याची ताकद ठेवतो. समोरचा संघ देखील तेवढाच मातब्बर आहे, परंतु त्यांनाही कमी लेखून चालणार नाहीये. कम्पॅक्ट टीम म्हणून त्यांच्याकडे ओळखलं जातं. क्वार्टर फायनलची मॅच जवळजवळ 8 ते 9 गुणांवरती ते शेवटच्या 5 मिनिटांमध्ये तो डिफरन्स भरून काढत 3 गुणांनी त्या ठिकाणी सेमीफायनलच्या दिशेने मार्गक्रमण करणारा संघ आहे तो म्हणजे जय हनुमान कांगणेवाडीचा. गणेश कांगणेच्या खेळावरती नजर असणार आहे. आणि त्या दरम्यान खोलवर चढाई केली गेली आहे. कॉर्नर वरती मारल्याचा दावा ठोकला गेलाय, मांडीवरती चेंडू ठोकला गेलाय. सिंगल पॉईंट आलाय त्या ठिकाणी जय हनुमान कांगणेवाडी संघासाठी.
तुझी नवीन आहे ना?
चेतन गोसावी रेडिंग मार्कवरती येतात. दरम्यान 6च्या डिफेन्स समोर bonus ऑन असेल. समोरून त्या ठिकाणी आता मात्र सुहास बेलवणकर बऱ्याच वेळ सिटिंग ब्लॉक मध्ये पाहायला मिळतोय. आणि त्यानंतर चेतन आपल्या या रेडवरती त्या ठिकाणी आपलं अटेम्प्ट पूर्ण करत सुरक्षित आपल्या घरट्याकडे परतण्याच्या प्रयत्नामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि त्या दरम्यान आता मात्र बाबा रेडिंग मार्कवरती आहे. 6च्या संच समोर bonus ऑन असेल त्या ठिकाणी. मैदानावरती त्या ठिकाणी भैया टाकल. त्या दरम्यान त्या ठिकाणी हा tackle चा प्रयत्न केला गेला आहे आणि हा tackle त्या ठिकाणी सरते शेवटी सक्सेसफुल होताना पाहायला मिळतोय. सिंगल पॉइंट त्या ठिकाणी आला हिंदवीसाठी, परंतु सुटकेचा निश्वास सोडला असेल संघ व्यवस्थापकाने. जर बाबाची ही रेड त्या ठिकाणी सक्सेसफुल झाली असती तर दरम्यान त्या ठिकाणी असेल do or die raid. 5चा defence समोर नाही. चेतन गोसावी आव्हानासाठी उभा राहिलाय. अभि बेलवणकर कंपनी मैदानावरती काय कामगिरी करणार बघायचं आहे. चेतन गोसावी आव्हान उभं करण्याचा प्रयत्न करतोय त्या ठिकाणी. आता मात्र आपल्या स्ट्रॉंग झोन वरती थोडासा विसावतोय, डिफेन्सचा थोडासा अंदाज घेतोय. गणेश कांगणे मध्यरक्षकाच्या भूमिकेमध्ये काय कामगिरी करणार बघायचं आहे. किशोर तर दरम्यान चूक करण्यासाठी भाग पाडला गेलाय. आ बैल मुझे मार अशी परिस्थिती पाहायला मिळते. डिफेन्स संयमाने खेळत होता, परंतु त्या ठिकाणी रेडरला गरज होती. डिफेन्सनं सांगितलंय आणि स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेत एक बहुत मूल्य गुण त्या ठिकाणी या मॅच मधला दिला गेलाय जय हनुमान कांगणेवाडी संघाकडून फ्रेंडसाठी. गणेश कांगणे सेट ऑन फायर पाहायला मिळतो का बघायचं आहे. Set on fire 2 point raider Jai Hanuman Kanganewadi. जबरदस्त खेळ त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. खेळामधली गरमाहट त्या ठिकाणी पाहायला मिळते.
हॅलो हॅलो. दरम्यान या ठिकाणी pro kabaddi स्टार आपल्या तालुक्याची शान सिद्धेशजी तटकरे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतोय आपण व्यासपीठावरती यायचं आहे. सिद्धेशजी तटकरे.
गौरव येत रेडिंग मार्क वरती त्या ठिकाणी 6च्या डिफेन्स समोर थोडी मागवलं जातोय. आता मात्र जय हनुमान होते. 5चा डिफेन्स समोर पाहायला मिळतोय. 2 मुख्य खेळाडू डिफेन्सच्या रूपाने त्या ठिकाणी फ्रेंड्स हिंदवी संघाच्या सिटिंग ब्लॉक मध्ये आहेत. तर दरम्यान गणेश कांगणे थोडासा आक्रमक होताना पाहायला मिळतोय. मध्यरक्षकावरती थोडंसं प्रेशर निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेलाय. त्यानंतर डिफेन्स संयमाने खेळताना पाहायला मिळालं, सुरक्षित परतलाय आणि त्याला उत्तर देण्यासाठी आता मात्र गौरव यद्रे रेडिंग मार्कवरती त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याला माहिती आहे त्या ठिकाणी कोणत्या स्टेजला कशा पद्धतीने मॅच त्या ठिकाणी स्लो डाऊन करायचे, कोणत्या पद्धतीने त्या ठिकाणी मॅच गरम करायची आहे आणि कोणत्या पद्धतीने त्या ठिकाणी समोरच्या खेळाडूच्या डिफेन्सवरती अभ्यास करत त्या ठिकाणी कोणत्या संघावरून कशा पद्धतीने त्या ठिकाणी सरशी साधायची आहे. अनुभव त्याच्याकडे आहे. अनुभवाला त्या ठिकाणी त्याच्या यंग टॅलेंट खेळाडूंची त्या ठिकाणी तेवढी साथ मिळणार का बघायचं आहे की समोर कमबॅक किंग म्हणून ओळखला जाणार संघ जय हनुमान कांगणेवाडीचा संघ या मॅच मध्ये कमबॅक करणार बघायचं आहे. बाबा मैदान रेषा त्या ठिकाणी तो पार करतोय आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी तो सुरक्षित परतलाय. आता मात्र चेतन गोसावी do direct वरती असेल. 6 संघ समोर पाहायला मिळते, bonus ऑन असेल. कोणतं कौशल्य पणाला लावत स्वतःला सिद्ध करेल बघायचं आहे चेतन गोसावी. आता मात्र त्या ठिकाणी मध्यरक्षकावरती त्या ठिकाणी उलट्या दिशेने रेड करण्याचा प्रयत्न त्याचा पाहायला मिळतोय. स्ट्रॉंग झोन सोडलाय. त्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा एकदा त्या ठिकाणी चेतन गोसावी डिफेन्स संयमाने खेळताना पाहायला मिळतोय. समोरून त्या ठिकाणी डिफेन्सला चूक करण्यासाठी भाग पाडलं जाईल का बघायचं. डिफेन्स अजूनही संयमाने खेळताना पाहायला मिळतोय. त्या दरम्यान गणेश कांगणेने चूक केली आहे. गणेश कांगणेने या ठिकाणी चूक केली आहे. जवळ जवळ त्या ठिकाणी रेड संपत आली होती, परंतु गणेश कांगणे सांगितलंय आप है मुझे मार, अशी परिस्थिती झाली आहे. आता मात्र बाबा do direct वरती 6 डिफेन्स समोरून आहे. जशा तसं उत्तर दिलं जाणार का बघायचं. bonus ऑन निरंजन बेर्डे. निरंजन बेर्डेने tackle सक्सेसफुल करून दाखवलाय. Combination tackle, single point friends Hindavi. त्यावरती यशाचा मार्ग अवलंबून असतो. निरंजन बेर्डे रेडिंग मार्क वरती आहे. पडझड झाले जे हनुमान कांगणेवाडी संघाची, त्यांना माहिती आता मात्र समोर ज्या संघाला गरज आहे. निरंजन बेर्डे निर्धारित वेळ आपलं व्यतीत करताना पाहायला मिळतोय. मध्यरेषेवरती रेड व्हॅलिड केली जाते. सेकंड सेमीफायनलची मॅच सुरू आहे. मेगा फायनलचं पहिलं तिकीट यजमान संघाने मिळवलंय.
हॅलो हॅलो. यानंतर या स्पर्धेचा अंतिम सामना या ठिकाणी होणार आहे. अंतिम सामना चालू असलेला सामना संपल्यानंतर 20 मिनिटाच्या विश्रांतीनंतर लगेचच अंतिम सामना या ठिकाणी सुरू होणार आहे. पहिला संघ जो अंतिम सामन्यामध्ये दाखल झाले ते जुगाई kosumb अ याच्या विरुद्ध चालू असलेल्या सामन्यामध्ये विजयी होणार संघ खेळणार आहे.
दरम्यान आता मात्र गौरव यात्रे त्या ठिकाणी रेडिंग मार्कवरती आहे. त्यांना माहिती आहे समोरच्या संघातील त्या ठिकाणी जे डिफेन्सची धुरा सांभाळणारे खेळाडू आहे ते कुठेतरी त्या ठिकाणी आता मात्र सिटिंग ब्लॉकमध्ये आहे, त्यामुळे घाई गडबड आपल्याला करण्याची गरज नाहीये, त्यांना गरज आहे. सुहास बेलवणकर जो मुख्य अस्त्र म्हणून त्यांच्याकडे होता तो कुठेतरी थोडासा इंजर्ड आहे, त्यामुळे रेडिंग मार्कवरती पाहायला मिळत नाहीये. संघामध्ये तो जरूर आहे, परंतु त्या ठिकाणी गौरवला देखील माहिती आहे बाबा आणि गणेश कांगणे मैदानाच्या बाहेर आहेत, त्यामुळे समोरच्या संघामध्ये तितकासा ताकदवर रेडर आता मात्र पाहायला मिळत नाही जो या मॅचला कलाटणी देऊ शकतो. परंतु या खेळाडूला त्या ठिकाणी आपल्या आत्मविश्वासाने खेळ करावा लागेल आणि त्याच प्रयत्नामध्ये त्या ठिकाणी निदान रेषा तो पार करतोय आणि तदनंतर त्या ठिकाणी सुरक्षित परततोय. चेतन गोसावी पुन्हा एकदा त्या ठिकाणी आक्रमणासाठी सज्ज आहे. Do or direct असेल, 4चा डिफेन्स समोरून आहे. आता मात्र डिफेन्स कशा पद्धतीने खेळ बघायचा आहे. जय हनुमान कांगणेवाडी संघाला पुन्हा एकदा संधी आली आहे या do or direct वरती, डिफेन्स वरती अवलंबून असणार आहे या रेडचा भवितव्य. चेतन गोसावी यंग टॅलेंट पूर्णपणे डिफेन्सला हलत ठेवतोय आणि त्या दरम्यान सुहास बेलवणकरनं tackle इनिशिएट केलाय आणि तो सक्सेसफुल झालाय. Tackle successful, single point Jai Hanuman Kanganewadi. अभि बेलवणकर आता मात्र रेडिंग मार्क वरती आहे. Do or direct असेल, 6चा संच समोरून आहे, bonus ऑन असेल. महाराष्ट्र पोलीस आता मात्र मैदानावरती कोणतं कौशल्य दाखवणार बघायचं आहे. सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटं, 18-11 असा गुणफलक आहे आणि त्या दरम्यान tackle सक्सेसफुल झाला आहे. सेकंड सेमीफायनलची 5 मिनिटं डिक्लेअर केली गेली. नाममात्र गुणांच्या आघाडीवरती त्या ठिकाणी फ्रेंड्स हिंदवीचा संघ खेळताना पाहायला मिळतोय, परंतु त्या ठिकाणी जय हनुमान कांगणेवाडीचा संघ क्वार्टर फायनलची मॅच डोळ्यासमोर आणत या मॅच मध्ये देखील कमबॅक करणार का बघायचं आहे. परंतु मुख्य 3 रेडर मैदानाच्या बाहेर आहेत आता मात्र कोणता खेळाडू आत्मविश्वासाने खेळत करत कमबॅक करणार बघायचं आहे. गौरव यद्रे अँड कंपनी या मॅच मध्ये पहिल्या हाफमध्ये त्या ठिकाणी विजयाचा पाया रचला गेला होता, तदनंतर त्या ठिकाणी डिफेन्स, ऑफेन्स आणि डिफेन्स मध्ये चांगली कामगिरी करत बांधकाम करण्याचं काम केलं जात आहे आणि तदनंतर कळस चढवण्याचं काम या सामन्याच्या शेवटपर्यंत. त्या दरम्यान निरंजन बेरडेचं कौतुक करावं लागेल. tackle इनिशिएट केलाय आणि तदनंतर तो सक्सेसफुल देखील झालाय. सिंगल पॉईंट आला हिंदवीसाठी. super tackle ऑन असेल. गौरव यत्रे समोर आव्हानासाठी उभा आहे. चालू सामन्याची शेवटची 4 मिनिटं फायनलच्या दिशेने आता मात्र मार्गक्रमण करताना पाहायला मिळेल का बघायचं आहे. फ्रेंड्स हिंदवीचा संघ या मोठ्या स्पर्धेमध्ये मानाच्या मैदानावरती फ्रेंड्स हिंदवीचा नौका संघ या ठिकाणी फायनलच्या दिशेने मार्गक्रमण करताना पाहायला मिळेल का बघायचं आहे. जय हनुमान कांगणेवाडीचा संघ ताकदवर संघ आहे.
हॅलो, या ठिकाणी आमच्या मंडळाच्या विनंतीला मान देऊन वैभवजी पवार, योगेशजी गोपाळ या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना व्यासपीठावरती येण्याची विनंती करतोय.
सुहास बेलवणकर दरम्यान त्या ठिकाणी सुरक्षित परतलाय आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी Chetan Gosavi super tackle on असेल. Do or direct असणार आहे, संधी असणार आहे त्या ठिकाणी आता मात्र डिफेन्सला. समोर आव्हान आहे किशोर सुहास बेलवणकर, काय कामगिरी होणार बघायचं आहे. डाव्या कोपऱ्यातून त्या ठिकाणी खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न चेतन गोसावी मारल्याचा दावा ठोकला गेला आहे, नाईन टच केल्याचा दावा केला गेला आणि समोरच्या खेळाडूंना त्या ठिकाणी ते मान्य केलेलं पाहायला मिळते. सिंगल पॉईंट येतोय फ्रेंड्स हिंदवीसाठी. गुणांचा आलेख.
आणि त्या दरम्यान गौरव कडून चूक झाले, सिंगल पॉईंट आलाय. मॅच मध्ये कमबॅक होणार का बघायचं आता मात्र. super tackle असेल निरंजन बेर्डे, दादू रेडिंग मार्क वरती आहे. या मॅच साठी तो बऱ्याच वेळानंतर त्या ठिकाणी सामना चालू झाल्यानंतर मैदानावरती दाखल झालाय.
यानंतर आमच्या या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी योगेशजी गोपाळ या ठिकाणी उपस्थित आहेत. मी शैलेश जाधव आपणास विनंती करतोय की आपण त्यांचाही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
पण निर्धारित वेळ त्या ठिकाणी व्यतीत करण्याचं काम रेडर करताना पाहायला मिळतोय दादू. आणि त्या दरम्यान गणेश कांगणे रेडिंग मार्क वरती त्या ठिकाणी कमबॅक होणार का बघायचं. जय हनुमान कांगणेवाडीचा संघ त्या ठिकाणी आता मात्र बॅकफूट वरती पाहायला मिळतोय. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न त्या दरम्यान त्या ठिकाणी सुरक्षित परतलाय. चेतन गोसावी रेडिंग मार्क वरती त्या ठिकाणी आता मात्र चालू सामन्याची शेवटची 2 मिनिटं, second semifinal last 2 minutes.
Hello hello, या ठिकाणी अजय जाधव मानकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांनाही विनंती करतोय की आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
गणेश कांगणेकडून मोठ्या अपेक्षा होत्या, परंतु त्याच्या अपेक्षांच्या ओझ्याखाली थोडासा दबलेला पाहायला मिळतोय तो. कारण त्या ठिकाणी बाबांना पहिल्या या चालू सामन्यामध्ये पहिली super रेड केली होती, त्यानंतर त्याला साथ मिळाली नाहीये कोणत्याही रेडरची. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी हेच लक्ष साधलंय फ्रेंड्स हिंदवीनं. चांगल्या संघाची बने. त्या दरम्यान गणेश कांगणे यांना जागा बनवलंय का बघायचंय, परंतु या ठिकाणी काय होईल बघायचंय. पंचांचा डिसिजन येणं बाकी आहे. रेडर सेफ, सिंगल पॉइंट असा डिसिजन आलाय. प्रयत्न जोरदार होता आणि आता मात्र do or die raid असताना चेतन गोसावी रेडिंग मार्क वरती आहे. 4चा संच समोर पाहायला मिळतोय. चेतन खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न उजव्या कोपऱ्यातून त्या ठिकाणी करताना पाहायला मिळतोय. त्या दरम्यान गणेश कांगणेनं चूक केली. आता मात्र चालू सामन्याचं शेवटचं मिनिट, आता मात्र औपचारिकता बाकी आहे या मॅच मधील. फ्रेंड्स हिंदवीचा संघ आता मात्र पहिल्या हाफच्या खेळामध्ये त्यांनी पाया रचला गेला होता, या विजयाचा पाया रचला गेला होता. आणि त्यानंतर सेकंड हाफ मध्ये उर्वरित खेळाडूंनी त्यावरती बांधकाम करत कळस चढवण्याचं काम केलं आणि त्याचं श्रेय द्यावं लागेल गौरव यद्रेला, निरंजन बेर्डेला आणि 2 मध्यरक्षकांना. चेतन गोसावीने देखील कौतुकास्पद कामगिरी केली आहे. जेव्हा जेव्हा संघाला गरज होती तेव्हा तेव्हा गुण मिळवले, परंतु 2 डिफेंडरचं कौतुक करावं लागेल ज्या ठिकाणी बाबाला थांबवण्यामध्ये त्यांना यश मिळालं होतं. गौरव येद्रेनं पूर्णपणे त्या ठिकाणी आपल्या संघाचा जो मोमेंटम होता पहिल्या हाफचा तो त्या ठिकाणी कोणत्याही समोरच्या संघावरती शिफ्ट होऊ दिला नाही. खेळाडूंना शांत ठेवलं, आपल्या अनुभवाचा कसब लावलं आणि त्यानंतर मॅच स्लो डाऊन करत आपल्या एक एक जेव्हा जेव्हा संघाला गरज होती तेव्हा गुण मिळवत आणि त्या दरम्यान चालू मॅच संपले आहे आणि मेगा फायनलचा दुसरा तिकीट मिळवणारा संघ ठरलाय त्या ठिकाणी फ्रेंड्स हिंदवीचा.
हॅलो, दरम्यान या ठिकाणी हा दुसरा उपांत्य फेरीचा सामना संपतोय.
तर जय हनुमान कांगणेवाडी संघ पराभवाला सामोरं जातो.
मी या ठिकाणी या स्पर्धेसाठी.
Yes, thank you.